नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आज पाडव्याच्या दिवशी आता लाडक्या बबडीला म्हणजे देविकाला गिफ्ट न देता निरूपाने सगळ्यांसमोर तिचा चांगलाच पान उतारा केलेला आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इथे आता सगळ्या बायका छान अशा तयार होऊन आलेल्या असतात, पण मीरा काही अजून रूममधनं आलेली नसते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, सत्या अरे काय झालं तुझ्या बायकोचं, जा पटकन आवाज दे तिला आणि बोलाव, उगाच तुमच्या दोघांमुळे उशीर व्हायचा मुहूर्ताला. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, सत्या आवाज दे तुझ्या बायकोला. सत्या आता आवाज देणार तेच आता समोरनं धूमकेतू आलेली असते. धूमकेतू एक नंबर भारी दिसत असते, खूप छान अशी तिने साडी घातलेली असते, मेकअप केलेला असतो, एक नंबर भारी धूमकेतू नटलेली असते. आता सगळेजण एकटक मीराकडे बघू लागतात. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, बघ बघ सत्या, अरे अगदी पौर्णिमेच्या चंद्रासारखी दिसायली तुझी बायको. तेव्हा सत्या रागातच म्हणू लागतो, मग मी काय करू? आता सगळेजण सत्यजितकडे बघून हसू लागतात. त्याच वेळेस आता निरूपा मात्र दोघांकडे बघू लागते. दोघेही एकमेकांकडे खानाखुणा करून बघत असतात, रागाने बघत असतात, मुरके मारत असतात. तेव्हा निरूपाच्या मात्र लक्षात येतं की नक्कीच दोघांमध्ये काहीतरी झालंय. निरूपा लगेच आता सत्याला म्हणू लागते, झालं तुमच्या दोघांचं झालं असेल तर सुरू करायचं का आपण? अरे पाडव्याचा मुहूर्त निघून जाईल, केव्हाच चालू आहे, चला पटकन. आणि रवी रिया तुम्ही यापुढे बरं, आज तुमचा पहिला पाडवा आहे की नाही, मग आजचा पहिला मान तुम्हाला. आता रवी रिया लगेच समोर येतात. आता रवी पाटावरती बसलेला असतो, रिया त्याचं औक्षण करत असते. रियाला मात्र कसं औक्षण करायचं हे काही माहिती नसतं. मग निरूपा तिला इकडनं खानाखुणा करून सांगत असते, त्याप्रमाणे आता रियाने रवीचं औक्षण केलेलं असतं. आता औक्षण होताच लगेच रिया पटकन आता रवीचं दर्शन घेते आणि रवीसमोर हात करते आणि म्हणू लागते, माझं गिफ्ट. आता सगळेजण मात्र रियाकडे बघून हसू लागतात. त्याच वेळेस आता रवी मात्र जणू काही गिफ्ट आणलं की नाही असे खिसे चाफू लागतो. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, रवी जर गिफ्ट आणलं नसेल ना तर आज मार देईल मी. आता मात्र सगळेजण जोरजोरात हसू लागतात. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, रिया अगं काय बोलते तू? तेव्हा रिया म्हणू लागते, हो गिफ्ट आणलंय ना रवी, लवकरात लवकर दाखव. आता रवी पटकन आपल्या खिशातनं एक बॉक्स काढतो. आता त्यात सुंदर छान असे कानातले त्याने रियासाठी आणलेले असतात. रिया मात्र ते बघून खूपच खुश होते आणि समद्यांना दाखवू लागते. त्यानंतर आता लगेच सुधाकर भाऊ पाटावरती बसतात. आता निरूपा त्यांचं औक्षण करत असते. आता निरूपाने औक्षण करताच आता रियासारखा हात समोर केलेला असतो. आता सुधाकर भाऊ तर निरूपाकडेच बघू लागतात. अगं निरूपा तू पण आता हट्ट करायला लागले की काय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ते मला काय बी ठावं नाही, मला माझं गिफ्ट हवंय म्हणजे हवंय, कुठे गिफ्ट? त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ए आहे अगं तिथे टेबलवरती एक बॉक्स होता तो दे की इकडे.
तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, कशाला हवाय तो बॉक्स, राहू दे इकडेच. आता निरूपा मात्र नाराज होते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आहे अगं निरूपासाठी गिफ्ट आहे त्यात, आणि इकडे तो बॉक्स. आता लगेच आजी पटकन तो बॉक्स सुधाकर भाऊंकडे देते. सुधाकर भाऊ तो बॉक्स आता निरूपाच्या हातात देतात. आता निरूपा पटकन तो बॉक्स उघडून बघते तर त्यात छान अशी सुंदर काठपदराची साडी आणलेली असते. आता मात्र निरूपाला ती साडी खूप आवडते, ती सगळ्यांना दाखवू लागते. सगळेजण छान आणली असे म्हणू लागतात. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, निरूपा माझ्या सुधाची चॉईस कधी बी चुकत नाही, त्याची चॉईस एक नंबर भारीच असते, पण तुझ्या वेळेसच जरा चॉईस चुकली त्याची. आता लगेच निरूपा सुधाकर भाऊंना म्हणू लागते, बघा ना कशा बोलतात त्या. आता सगळेजण निरूपाला आणि सुधाकर भाऊंना हसत असतात. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, ए सत्या तू काय बघत बसलाय, चल पटकन बैस पाटावरती. आजी आता सत्याला पुढे ढकलते. आता सत्या मात्र पाटावरती बसलेला असतो. मीराई त्याचं औक्षण करण्यासाठी आलेली असते, पण सत्या मात्र आता जरा धूमकेतूवरती रागावलेला असतो ना, त्यामुळे तो रागाने तिच्याकडे बघत असतो. आता निरूपा मात्र दोघांकडे बघू लागते, नेमकं या दोघांमध्ये काय चालू आहे काही कळायला मार्गच नाही आहे, असे का वागतायत, एकमेकांकडे मुरके मार बघतायत, रागाने बघतायत, नेमकं काय झालंय ना काहीच कळायला मार्ग नाही. आता मीरा लगेच औक्षण करायला सुरुवात करते, पण मीराही आता मुरके मारून आता औक्षण करत असते. आता मीराने गंध लावलेला असतो, पण लांबूनच सत्यजितच्या तोंडावरती तांदूळ फेकते. आता डोक्यावरती फुलं टाकायची तर तोंडावरतीच फुलं फेकलेली असतात. सगळेजण आता दोघांकडे एकटक बघू लागतात, काय चालू आहे दोघांचं. त्याच वेळेस आता सत्या मात्र आपल्या अंगावरती जे फुलं वगैरे टाकलेले असतात ना ते आता झटकू लागतो आणि रागानेच मीराकडे बघतो. त्यावर लगेच आता मीरा औक्षण करते आणि जी साखर तोंडात घालायची असते ती आता सत्यजितच्या अशी तोंडात कोंबून देते. आता सगळेजण हसू लागतात. त्याच वेळेस आता औक्षण होताच मीराने सत्याचं दर्शन घेतलेलं असतं. आता मीरा लगेच सत्याला डोळ्यांनी खुणावू लागते, कुठे माझं गिफ्ट? सत्या मात्र जणू काही गिफ्ट आणलंच नाही असं दाखवू लागतो. आता मीरा पटकन ताट खाली ठेवून उठणार, तेच सत्या आपल्या खिशातनं एक बॉक्स काढतो. आता सत्याने आपल्या धूमकेतूसाठी छान असे पैजण आणलेले असतात. आता मात्र लगेच मीरा तो बॉक्स हातात घेणार, ते सत्या आता तो बॉक्स खाली ताटात ठेवतो. आता मीरा पुन्हा रागाने सत्याकडे बघते आणि तो बॉक्स हातात घेते आणि आता उघडते तर बघते तर सत्याने छान असे मस्त पैंजण आणलेले असतात. आता मात्र लगेच सगळेजण म्हणू लागतात, वा सुंदर छान आहे बरं का. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हां तसे भारी आणलेत. तेव्हा लगेच आता सत्या मात्र धूमकेतूकडे बघून हसू लागतो. त्याच वेळेस आता मीरा पटकन उठणार, तेच आजी म्हणू लागते, ए सत्या नुसतं आणायचं नसतं, बायकोच्या पायात घालून पण द्यायचं असतं, चल पटकन ते पैंजण धूमकेतूच्या म्हणजे मीराच्या पायात घालून दे. तेव्हा लगेच निरूपाला मात्र खूपच राग येतो. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, कशाला, तिचं ती घालेल की, तिला जमतंय ना, ती घालेल नंतर. तेव्हा आजी म्हणू लागते, चालणार नाही, सांगितलं ना तेवढं करायचं, चल पटकन तुझ्या बायकोच्या पायात घालते पैंजण. आता मीरा पटकन तिथे पाटावरती बसते. सत्या मात्र आता धूमकेतूकडे बघू लागतो. आता मीरा सत्यासमोर तो बॉक्स धरते. आता सत्या ते पैंजण हातात घेतो. आता धूमकेतू मात्र आता त्याला डोळ्यांनी खुणावत असते आणि पायात घाला पटकन असं म्हणत असते. सत्याही आता एक पैंजण धूमकेतूच्या पायात घालतो. ते खूपच छान दिसत असतं. सगळेजण म्हणू लागतात, खरंच खूप भारी आणलं आहे सत्यजित. आता लगेच मीरा दुसरा पाय समोर करते आणि सत्यजितला खुणावू लागते. सत्याने आता दुसरंही पैंजण पायात घातलेलं असतं. आता सत्या मात्र प्रेमाने गोड हसत धूमकेतूकडे बघू लागतो. मीराही खुश झालेली असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, झालं तुमची नाटकं झाली असतील तर उठा आता, चला पटकन, आता पंकजचा नंबर आहे, बबड्या चल पटकन बैस पाटावरती. तेव्हा लगेच आता बबड्या बसतो खरा पाटावरती, पण त्याने तर काही गिफ्टच आणलेलं नसतं ना, त्याकडे पैसे कुठे असतात, त्यामुळे जरा त्याला टेन्शन आलेलं असतं. तेव्हा तो आपल्या मम्माकडे निरूपाकडे एकटक बघत असतो. त्यावर निरूपा त्याला डोळ्यांनी खुणावू लागते, टेन्शन घेऊ नको, औक्षण करून घे. आता इकडे देविका मात्र खूपच आनंदात औक्षण करण्यासाठी आलेली असते, कारण समद्यांना काही ना काही गिफ्ट भेटलेलं असतं. मलाही पंकजने काहीतरी गिफ्ट आणलेलं असेल असे म्हणत आता ती आनंदाच्या भरात इथं पंकजचं औक्षण करू लागते. आता औक्षण होताच ती पंकजच्या तोंडात साखर देते, पंकजचं दर्शन घेते आणि पटकन पंकजसमोर हात पुढे करते, माझं गिफ्ट असे म्हणत आता ती पंकजला गिफ्ट मागत असते. पण पंकजला काय बोलावं काय करावं काही सुचत नाही. तो आता आपल्या मम्माकडे बघू लागतो. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, अरे बबड्या, अरे या घरचा लायक पोरगा एक नंबर तू आहे. अरे तू तर तुझ्या बायकोसाठी छान असं मोठं गिफ्ट आणायला पाहिजे होतं, मोठा बॉक्स. मला तर कुठे बॉक्स दिसत नाही आहे, आणलंय की नाही गिफ्ट, अरे बोल ना. आता पंकज लगेच आपल्या मम्माकडे बघतो आणि म्हणू लागतो, मम्मा ते गिफ्ट मी. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काही गरज नाही आहे, आज गिफ्ट दिलं नाही तरी चालेल, आणि तसंही मीच पंकजला सांगितलं होतं की आज देविकाला गिफ्ट आणू नको. आता देविका निरूपाकडे बघू लागते. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, का गं निरूपा? तेव्हा निरूपा म्हणू लागते, कारण आता दिवाळीला हिच्या माहेरचे लोक येणारच आहेत ना, जेव्हा हिच्या घरचे लोक येतील ना तेव्हा पंकजीला गिफ्ट देईल असं मीच पंकजला सांगितले. त्यामुळे देविका तुझ्या घरच्यांना येऊ दे, तुझं गिफ्ट तुला भेटेल. आता मात्र देविकाच्या तोंडावरती 12 वाजलेले असतात. ही बाई काही माझा पिच्चा सोडायला तयार नाही, आता कुठनं आणू मी माझ्या घरचे, असे असंख्य प्रश्न आता देविकाच्या मनात निर्माण झालेले असतात. तर आता इथे संध्याकाळची वेळ झालेली असते. आता रवी, सत्यजित समद्यांनी आता एक एक हार करून हार मोठ्याल्या बॉक्समध्ये पॅक केलेले असतात. आता मात्र सत्यजित लगेच रवीला म्हणू लागतो, रव्या या खोक्यात 200 हारे, यात 100, यात 50 असे आता ते हारांची मोजणी करू लागतात. त्यावर लगेच आता इथे रवी म्हणू लागतो, सत्यदादा मग सगळे मिळून जेमतेम 450 ते 500 हार झालेत, अजून आपल्याला अर्धे हार बनवायचे आहेत, म्हणजे अजून 500 हार तरी कमीत कमी बनवावे लागतील.
आता मीराला मात्र टेन्शन आलेलं असतं, कारण इथे एका रात्रीत एवढे हार बनवणं शक्य होईल का? सकाळी तर ऑर्डर पोच करायची. त्यावर लगेच आजी म्हणू लागते, मीरा काळजी करू नको, समद काही ठीक होईल. तेव्हा लगेच आता इथे निरूपा आपलं तोंड उघडते आणि म्हणू लागते, मी म्हणत होते एवढी मोठी ऑर्डर घ्यायचीच कशाला, जे झेपत नाही जमत नाही ना ती कामं घ्यायचीच कशाला, उगाच दुसऱ्यांना त्रास. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, निरूपा अगं बंद कर ना तुझं तोंड. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई काय चुकीचं बोलले मी? अहो नाही होणार ही ऑर्डर पूर्ण या मीराच्यानी, मग कशाला घ्यायची? तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा तुझं कसं आहे माहिती, अगं कापड जर फाटलेलं दिसलं ना तर ते त्या ठिकाणी पकडायचं आणि आणखीन फाडायचं, ते शिवण्याचा प्रयत्न करायचा नाही, असं आहे तुझं. त्यामुळे गप्प बैस, आम्ही समदे मीराला मदत करू आणि ही ऑर्डर पूर्ण करू. तेव्हा निरूपा म्हणू लागते, होणारच नाही ही ऑर्डर पूर्ण, आत्तापर्यंत फक्त 500 हार झाले, अजून एवढे हार बनवायचे शक्य आहे का? मग कशाला लायकी नसताना एवढी मोठाली कामं घ्यायची, उगाच सगळं ओरमाडून बघायला सावधच असतात हे दोघं, कधी सगळं आपल्यांना भेटतंय असं या दोघांना वाटत असतं, पण लायकी नसलेली कामं घ्यायला लाज नाही वाटत का? जमणार आहे का या फुलवालीला एवढी मोठी ऑर्डर पूर्ण करायची? घ्यायचीच कशाला ही असली मोठी ऑर्डर? पैसे मिळवण्यासाठी काय बी करायचं आणि सगळ्यांना त्रास द्यायचा, सगळ्यांना कामाला लावायचं, एवढंच जमतं हिला. तेव्हा लगेच आता मीरा मात्र निरूपाकडे बघू लागते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, ए निरूपा तुझ्या तोंडाची स्प्रिंग बंद होणार आहे की नाही? तुला हार बनवायचे नसतील ना तर गप्प बसून राहा. मीरा एका रात्रीत एवढे हार बनवू शकते आणि आपण समदे आहोत की तिला मदत करायला, त्यामुळे मीरा तू टेन्शन घेऊ नको, आपण सगळे मिळून हार बनवूया. त्यावर लगेच सत्यजित म्हणू लागतो, हो धूमकेतू तू टेन्शन घ्यायचं काम नाही, आपण बरोबर सकाळपर्यंत ऑर्डर पूर्ण करूया म्हणजे करूया. त्यावर लगेच आता निरूपा काही बोलणार, तेच लगेच रिया म्हणू लागते, हो मीरा वहिनी अगं तू चिल कर ना, तू कशाला टेन्शन घेते? हे बघ तू मलाही शिकव कसा हार बनवायचा आहे, मग मीही तुला हेल्प करेल, चालेल? तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, पण कशाला, रात्रभर कोण हार करणार आहे? त्यावर आजी म्हणू लागते, पंकज तुला तर मीराने हार बनवायला शिकवलंय ना, मग तू तुझी बायको समद्यांनी हार बनवायचे. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो आणि मी तर तसेही दिवसभर हार बनवलेच आहे, त्यामुळे आता उशीर कशाला करायचा आहे, चला चला बसा बरं पटकन समद्यांनी हार बनवायला सुरुवात करा. आता सगळेजण आता तिथे कोणी सोफ्यावरती कोणी खाली, ज्याला जिथे जमत ते तिथे बसलेले असतात आणि हार बनवत असतात. आता मात्र इकडे रिया ही सुईमध्ये दोरा ओवून हार बनवण्याचा प्रयत्न करत असते. सगळेजण आता तिच्याकडे बघून हसत असतात. तर आता निरूपा मात्र रागाच्या भरातच मीराकडे बघत असते, कारण काय बी करून हिची ऑर्डर पूर्ण होता कामा नये असं तिला वाटत असतं ना. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, आज काय घरात फक्त हार बनवून पोट भरणार आहे का, जेवण कोणी बनवणार आहे की नाही? आता मीरा लगेच निरूपाकडे बघू लागते. त्याच वेळेस आजी लगेच रागानेच निरूपाकडे बघू लागते. निरूपा मात्र भामट्यावाने आता खाली मान घालून बसलेली असते, कारण ही म्हातारी आता स्वयंपाकाचं नाव काढलंय म्हटल्यानंतर मलाच कामाला झोंबणार, कारण इथे मीच रिकाम टेकडी बसलेली दिसते ना.
त्याच वेळेस आता रवी म्हणू लागतो, आई अगं घरात एवढा मोठा शेफ असताना तू कशाला जेवणाचं टेन्शन घेते? अगं मी आता मस्त एवढा हार बनवून झाला ना की मस्त आपल्या समद्यांना ना खिचडी भात बनवतो, खरंच खूप भारी लागतो हं. मला खूप भारी बनवता येतो. तेव्हा रिया म्हणू लागते, वा रवी, तुझ्या हातची खिचडी खायला मला खूप आवडेल, एक नंबर भारी. त्यावर लगेच आता सत्या म्हणू लागतो, रव्या भारी हा, तुला भारी जमते, आपण समदे खाऊया मिळून. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, मग काही टेन्शन नाही, रवीच्या हातचं म्हटल्यानंतर मग तर मीही खाऊ शकते. त्यावर लगेच पंकज म्हणू लागतो, पण मला चालणार नाही, मला नाही खायची खिचडी. आता मात्र लगेच सत्या तर पंकजकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, आणि मलाही नको, मलाही काउंट करू नको त्यात. तेव्हा रवी म्हणू लागतो, का गं? अगं देविका वहिनी, पंकज दादा का नकोय तुम्हाला खिचडी? तेव्हा पंकज म्हणू लागतो, आम्हाला नाही आवडत ती खिचडी, आम्ही बाहेरनं काहीतरी ऑर्डर करू. तेव्हा रवी म्हणू लागतो, पंकज दादा ऐकून घे ना, अरे मी खूप छान मस्त खिचडी बनवतो, तुलाही खूप आवडेल, आपण समदे मिळून खाऊया की. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, सांगितलं ना आम्हाला काउंट करू नको, आम्ही बाहेरनं काहीतरी ऑर्डर करू आणि खाऊया. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, ठीक आहे रव्या, त्यांना नाही खायची ना खिचडी, त्यांच्या वाट्याची बनवूच नको, चल मीही तुला मदत करतो, आपण दोघे मस्त खिचडी बनवूया. असे म्हणत आता रवी आणि सत्या दोघेही किचनमध्ये आलेले असतात. आता इथे रवीने तांदूळ डाळ घेतलेली असते, सत्या आता त्याला टोमॅटो कांदा कापून आता हेल्प करत असतो. दोघेही मस्त खिचडी बनवत असतात. तर इकडे आता निरूपा मात्र शांत बसलेली असते. तेव्हा आजीला आता या निरूपाला काहीतरी कामाला लावायचं असतं. आता स्वयंपाकाचं तर टेन्शन गेलेलं असतं ना, पण आता या निरूपाला बसलेल्या आजीला काही बघवत नाही. आजी पटकन निरूपाजवळ येते आणि म्हणू लागते, निरूपा हे घे, ही समधी फुलं घे आणि हार बनव चल पटकन. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई मला जमणार नाही, मी हार बनवणार नाही. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं निरूपा आता काय काम आहे तुला, आता धड तुला स्वयंपाक ना बनवायचा आहे ना काहीच बनवायचं आहे, मग बसल्या बसल्या हार बनवू शकत नाही का तू, चल पटकन आवर. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई सांगितलं ना मी नाही बनवणार. त्यावर आजी म्हणू लागते, नकोच बनवू गं, तुला काही जमतंय का, तसंही कुठल्याच कामाची लायकीची नाही आहे तू, तुला एक काम धड करता येत नाही, हार काय बनवणार आहे तू. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो सासूबाई उगाच माझ्या कामांना नावं ठेवू नका, माझ्या मनात जर आलं ना असे 100 हार असे बनवीन असे. तेव्हा आजी म्हणू लागते, हो खरंच, बघा बघा समद्यांनी निरूपा काय बोलायली, तिच्या मनात जर आलं तर ती 100 हार बनवणार आहे म्हणे. त्यामुळे निरूपा अगं आवर पटकन, आम्हालाही बघायचं आहे तुला हार बनवता येतात की नाही, बघ बघ दाखव. आता इथे निरूपा ही तावा तावात सुई दोरा घेते आणि पटकन इथे हार बनवायला सुरू करते. पंकज मात्र डोक्याला हात लावतो, कारण या आजीने बरोबर गोल बिंगून मम्माला कामाला लावलेलं असतं. त्याच वेळेस आता लगेच इकडे रियाला मात्र काही त्या सुईमध्ये फूल घालणं म्हणजे असं हार बनवणं काही जमत नसतं.
त्यावर लगेच आता ती जोरात त्या फुलामध्ये सुई टोचवणार आणि तिच्या हातात सुई घुसणार. तेच मीरा पटकन तिचा हात पकडते आणि लागते, रिया अगं काय करते तू? अगं अशाने तुझ्या हाताला दुखापत होईल की सुई टोचेल, तू नको करू बरं, राहू दे. तेव्हा रिया म्हणू लागते, नाही मीरा वहिनी, अगं मी तुला बोलले ना मी तुला हेल्प करणार म्हणून, मग मला शिकायचं आहे आणि तुला हेल्प करायची, मग शिकव ना गं मीरा वहिनी मला. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे मी तुला शिकवते, पण नीट लक्ष दे, सुई कशी पकडायची ते. अशी जर वरनं बोटं ठेवली तर सुई बोटातच घुसेल ना गं, त्यामुळे असं दोन बोटात फूल पकडायचं आणि बरोबर मधोमध सुई घालायची आणि मग एकदम भारी फूल ओवलं जातं. आता मात्र मीराने इथे रियाला शिकवलेलं असतं, त्याप्रमाणे आता रिया करून दाखवते. तर आता तिला ही फुलं त्या सुईमध्ये ओवता येत असतात. ती खूपच खुश होते आणि मला लागते, मीरा वहिनी जमतंय मला. तेव्हा मीरा म्हणू लागते, जमव तुला जमतंय तसं, पण दमाने कर, हाताला सुई टोचून घेऊ नको. तेव्हा रिया म्हणू लागते, ठीक आहे चालेल. त्याच वेळेस आता इकडे पंकज आपल्या बेबीला म्हणजे देविकाला म्हणू लागतो, बेबी अगं काहीतरी ऑर्डर कर ना, खूप भूक लागली गं. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, ए बाबड्या ऑर्डर वगैरे नंतर करायची, आता टाइमपास करायचा नाही. हार बनवायचा झाला का अजून? नाही ना, मग पटापट आवरा. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हे काय आजी आम्ही बनवतोयच. त्याच वेळेस आता पंकज लागतो, हो हो बनवतोय की. पंकजला मात्र जोराची भूक लागलेली असते. आता खिचडीलाही नाही म्हणून मोठा पश्चाताप झालेला असतो. तेव्हा तो किचनकडे डोकावून बघत असतो आणि मनाशीच म्हणू लागतो, किती भूक लागली, आता कधी ऑर्डर करायची, कधी ते यायचं आणि कधी ते खायचं. अरे बापरे, मला खूपच जोराची भूक लागली, आता तर खिचडीलाही नकार दिलाय, त्यामुळे खिचडी तर आपल्याला कोणी देणार नाही, आता काय करायचं, असे खूप प्रश्न आता पंकजच्या मनात निर्माण झालेले असतात. त्याच वेळेस आता देविकाच्याही पोटात कावळे कावकाव करत असतात. तेव्हा देविका म्हणू लागते, काय करू, खिचडीला नाही म्हणून मोठी चूक केली, आता कधी ऑर्डर करून देणार ही आजी आणि कधी आम्ही काही खाणार, आता मी काय करायचंय, असे आता देविकालाही टेन्शन आले असतं. तर इकडे आता किचनमध्ये आता रवी आणि सत्याची दोघांची मिळून आता खिचडी बनलेली असते. छान अशी सुंदर खिचडी तयार झालेली असते. तेव्हा रवी म्हणू लागतो, सत्या दादा एकदा का सगळ्यांनी खिचडी खाल्ली की आपण सगळेजण हार बनवायला बसूया, कारण अजून खूप भरपूर हार बनवायचेत ना आणि सकाळपर्यंत ही ऑर्डर पूर्ण झाली पाहिजे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो रव्या तुझं म्हणणं मला पटतंय, आपल्या समद्यांना झटून काम करावं लागेल. त्याच वेळेस सत्याला लगेच त्या साहेबांचं बोलणं आठवतं, सकाळी 9 वाजता 1000 हारांची ऑर्डर पूर्ण झाली पाहिजे, नाहीतर. तेव्हा सत्या म्हणू लागतो, साहेब तुम्ही टेन्शन घेऊ नका, या सत्याने शब्द दिलाय ना, ऑर्डर पूर्ण होणार आणि हार वेळेवर भेटणार. आता मात्र सत्या म्हणू लागतो, रव्या काय बी करून ही ऑर्डर पूर्ण झालीच पाहिजे असं आता सत्यजितने ठरवलेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता सगळ्यांनी खिचडी खाऊन हार बनवायला सुरुवात केलेली असते, पण पंकज आणि देविकाचे मात्र बेहाल झालेले असतात, कारण खिचडीला नकार देऊन मोठी चूक केलेली असते. दोघेही उपाशी असतात. आता सगळे हार बनवत असतानाच गुपचूप देविका किचनमध्ये येते आणि प्लेटमध्ये आता खिचडी घेऊन एका कोपऱ्यात बसून खात असते. आता पंकजही किचनमध्ये येतो, एका प्लेटमध्ये खिचडी घेतो आणि खाली बसणार ते समोर देविका दिसते. तेव्हा पंकज लागतो, देविका तू पण? आता दोघेही तिथे लपत छपत खिचडी खात असतात. त्याच वेळेस आता किचनमध्ये सत्या येतो आणि या चोरट्या बबड्या आणि बबडीकडे त्याचं लक्ष जातं. सत्या मात्र आता या दोघांची सगळ्यांसमोर चांगलीच जिरवणार हे आपल्याला बघायला मिळेल. तर इकडे आता निरूपा जोरजोरात ओरडायला लागते, कारण आता तिला झोपायला जायचं असतं ना, ती नाटकं सुरू करते. आई ग सासूबाई, माझी कंबरडं गेलं हो, माझं कंबर खूप दुखतंय, आता काय मला ना जमणारच नाही, मला थोड्या वेळ ती पडावं लागेल तर माझं कंबर ठीक होईल. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, कशाला मॉम, तुम्ही जरा कंट्रोल करा ना, हे बघा तुम्ही हार बनवा, आपल्याला ऑर्डर पूर्ण करायची. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं पण कंबर खूप दुखतंय, मी काय करू? त्याच वेळेस रिया म्हणू लागते, मॉम आपल्याकडे मसाज करणारी देविका आहे की, तिला सुंदर मसाज येते. आता देविका मात्र लगेच निरूपाकडे बघू लागते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो आता मात्र या बबडीला निरूपा कशी कामाला लावणार आणि कशी तिची वाट लावणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.